नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांसाठी घेऊन आला शेती मित्राच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ पाहणार सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ व सध्याची लाख मोलाची अपडेट. ही जून महिन्यात आता देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात 100% येणाऱ्या ठिकाणी 300ची तेजी. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की आता जून महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात येणार 300ची तेजी. पण जून महिन्यात देशातील बाजारात आता असं काय घडणार की ज्याच्यामुळे जून महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात येणार आता 300ची तेजी. आणि समजा जून महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात हे 300ची तेजी आली तर याच्यामुळे सोयाबीनचा दर हा या ठिकाणी जून महिन्यात कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि आपल्याला असा दर मिळू शकतो का की ज्याच्यामुळे जून महिन्यात आपला होऊ शकतो सोयाबीनची विक्री करून फायदा. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्या सर्वांना अचूक उत्तरे जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. मला वाटतं व्हिडिओ पाहत असताना आवडणार, याच्यामुळे व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो आता या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की जून महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात येणार आता 300ची तेजी. पण जून महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात 300ची तेजी कशामुळे येणार आणि जर ही 300ची तेजी जून महिन्यात सोयाबीनच्या दरात आली तर सोयाबीनचा दर कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी 10 ते 10.5 डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर आपण सर्वांनी या ठिकाणी विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये यंदाच्या वर्षी अमेरिकेत जी पेरणी आहे सोयाबीनची ती 100% घटणार आणि अमेरिकेत सोयाबीनची पेरणी घटणार आहे. याच्यामुळं आपल्याला या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजारात मेच्या एंडिंगपर्यंत सोयाबीनच्या दरात सुधारणा दिसू शकते. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरामध्ये जशी जशी आपल्याला मे महिन्यात सुधारणा दिसेल तसा याचा परिणाम आपल्याला जून महिन्यात देशातील सोयाबीनच्या दरावरती दिसू शकतो आणि याच्यामुळे आपल्याला देशातील बाजारभाव जून महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामुळे 100% वाढताना दिसू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मागच्या 4 वर्षाचा विचार केला तर सामान्य शेतकरी मित्राला सोयाबीनचा बाजारभाव सातत्यानं घसरताना दिसतो. याच्यामुळे देशातील शेतकरी मित्रसुद्धा यंदा सोयाबीनकडे पेरणीच्या वेळी पाठ फिरवताना दिसू शकतात.
त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची आणखीन एक गोष्ट आपल्या लक्षात घ्यावी लागेल की एक गोष्ट लक्षात ठेवा की सध्या आपण जर बघितलं तर सोयाबीनचा दर 4000 ते 4200च्या दरम्यान आहे. मागच्या 15 ते 20 दिवसांमध्ये सोयाबीनचा भाव 200 ते 300 घटला. ह्या मागचं कारण म्हणजे नाफेडची सोयाबीन विक्री. नाफेडची सोयाबीन विक्री ही आपल्याला जून महिन्यात या ठिकाणी 100% संपताना दिसणार आहे आणि नाफेडची सोयाबीन विक्री जर संपली किंवा संपुष्टात आली तर जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आणि याच्यामुळे कुठंतरी सोयाबीनच्या बाजारभावात 100% सुधारणा होणार आणि ही जी सुधारणा असणार आहे ती सोयाबीनच्या भावाला जून महिन्यात 300ची तेजी प्राप्त करून देणार आहे आणि हे तेजी प्राप्त झाली की सोयाबीनचा बाजारभाव हा 100% जून महिन्यात 4500 पार होऊ शकतो. मग विक्रीचा विचार करत असाल तर 4344 भाव तर जून महिन्यात हमखास मिळणार, म्हणजे 4500च्या आसपास भाव मिळाला की जून महिन्यात आपण 100% सोयाबीनची विक्री करायची आणि ओरिजिनल पावती घ्यायची, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला 100% फायदा या ठिकाणी मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजार सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आपणास आवडला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. आता या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन हजर होत राहील. तोपर्यंत आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत मानतो. आता खूप खूप आभार.